नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भाजक्या पोह्याचा अडीच किलोचा चिवडा करून दाखवणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. बघा एकदम असं चुरलं तर एकदम असं तळल्यासारखं, तळल्याला कसं भाजक्या पोह्याचा चिवडा होतो तसं झालेला आहे. बघा एकदम बघा एकदम खुसखुशीत झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. चला तर आता रेसिपीला चालू करूया. बनवणार आहे बनवणार आहे अडीच किलो भाजणे भाजक्या पोह्याचा चिवडा बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारे साहित्य बघा, मी अडीच किलो पोहे घेतलेत आणि एक किलोला थोडंसं जास्त घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धा किलोला थोडेसे कमी डाळे घेतलेले आहेत. इथं खोबरं घेतलं आहे मी एक वाटी खेचून, म्हणजे असं बारीक अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. जास्त आवडत नाही, मी थोडंसं घेतलं आहे. तुम्हाला जसं क्वांटिटी पाहिजे तसं घालू शकताय. कढीपत्ता घेतला आहे, खूप सारा कढीपत्ता घेतला आहे. लसूण भरपूर घेतला आहे, एक वाटी चेचून घेतलेला आहे लसूण मी. आणि इथं एक वाटी तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साखर घेतले आणि इथे हिंग घेतलं आहे. तर आपण आता फोडणी करूया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता फोडणी करण्यासाठी आपण आता पहिलं इथं शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. बघा चांगलं खरपूस कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचे. बारीक गॅसवरती तळायचा आहे. पहिल्यांदा थोडासा मोठा गॅस ठेवायचा आहे आणि जरा चांगले गरम झाले की मग बारीक गॅसवरती तळायचे आहेत. इथं बघा आपले शेंगदाणे आपले तळलेले आहेत. आपण आता काढून घेऊया. बघा असे फुटलेले आहेत शेंगदाणे, कलर पण याचा चेंज झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. आपण आता हे पोह्यावरच पाटीत काढून घेणार आहे. आता आपण आता खोबरं तळून घेऊया. हे बघा इथं आपलं खोबरं पण तळलेलं आहे. आपण ते पण पोह्या पोह्यावरती काढून घेऊया, भाजक्या पोह्यावरती. इथं आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. इथं आपण डाळे पण थोडे एक मिनिटभर भाजून घ्यायचे, जास्त पण आपल्याला भाजायचे नाही.
हे बघा, याला एक मिनिट असं झालेलं आहे बघा. आपण आता याला काढून घेऊया. बघा कलर लगेच चेंज झालेला आहे. आपण काढून घेऊया. जास्त वेळ पण तळायचे नाहीत, कारण आधीच भाजलेले असतात आपले डाळे, म्हणून जास्त तळायचे नाही. इथं आपले डाळे तळून झालेले आहेत. आपण आता कढीपत्ता तळून घेऊया. हे बघा, इथं आपला कढीपत्ता पण तळलेला आहे. आपण काढून घेऊया आता. हे पण भरपूर कढीपत्ता घालायचा आहे, छान लागतो आपला चिवडा. हे बघा, मी इथंच ह्याच्यावर सगळं असं काढून घेतलेलं आहे. सगळं याच्यातच काढलेलं आहे सगळं पोह्यावरतीच. असा कुरकुरीत बघा काढायचा आहे कढीपत्ता. इथं माझा कढीपत्ता पण तळून झालेला आहे. आपण आता फोडणी करूया. इथं बघा, मी सव्वा किलो तेल ठेवलं होतं क कडायला, त्याच्यातच मी सगळं तळून घेतले. ते तसंच आहे तेल, मी आता ते तसंच ते फोडणीसाठी वापरणार आहे, कारण दगडे पोहेला तेल जास्त लागते तर मग छान कुरकुरीत असा चिवडा होतो, म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. याच्यात आपण आता तेल कडलेला आहे, याच्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, चांगली एकदम खरपूस अशी. इथं बघा, आपली मोहरी पण चांगली तडतडलेली आहे. आपण आता जिरे टाकूया आणि हिंग आणि खूप सारा लसूण घालायचा आहे. इथं बघा, लसूण पण आपला तळलेला आहे चांगला. आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये हे तिखट टाकायचं आहे. हे पण चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला. हे मी घरीच केलेलं तिखट आहे, नुसतं लाल तिखट आहे. आपण याच्यातच आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि ही फोडणी आहे ना, आपण आता त्या चिवड्यावर ओतून घेऊया. हे बघा, हे आपली चांगली फोडणी दिलेली आहे मी. हे आता चिवड्यावर ओतून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
इथे बघा आपलं मिक्स करून झालेला आहे सगळा चिवडा, एकदम विकतच्या सारखा असा झालेला आहे, छान मस्त असा. आपण आता याच्यात साखर घालून घेऊया. ते बघा एक वाटी मी साखर घालणार आहे याच्यामध्ये आता. आणि ह्याला मिक्स करून घेणार आहे. हे बघा इथं माझा चिवडा करून झालेला आहे, एकदम खुसखुशीत असा झालेला आहे आणि एकदम अगदी आपण तळतो ना तसा झालेला आहे. हा भाजक्या पोह्याचा चिवडा आहे, पण असा आपण तळून घेतो ना दगडी पोह्याचा चिवडा तसा एकदम कुरकुरीत झालेला आहे. हे बघा इथे मी शेव पण केलेले आहे, शेव पण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे बघा. इथं बघा माझा अडीच किलोचा चिवडा करून तयार आहे बघा, करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.